हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही सर्वजण? आणि आपण पोचलेलो आहोत मुंबईत. पण रसिकाने काही क्लिप्स काढलेत पुसेगावच्या यात्रेचे. पुसेगावला गेली होती ती, तर तिने काहीतरी क्लिप्स मला पाठवलेत, तर मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. तर नक्कीच बघा पुसेगावची यात्रा आणि प्लीज सपोर्ट करा. सपोर्ट तर तुम्ही करतच आहात, पण अजून सबस्क्रायबर <laughs> वाढवा, कारण की तुम्ही सपोर्ट केला तर पुढे जाता येईल मला. तुमच्या सपोर्टशिवाय काहीही होऊ शकत नाही आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब करा, नक्की करा. चला मग व्हिडिओ बघा तुम्ही. शार्वी आणि शौर्य गेलेले आहेत शाळेत, म्हणजे शौर्य ट्युशनला गेलेला आहे आणि शार्वी स्कूलला गेलेली आहे. तर शौर्य आता स्कूलमधून ट्युशनमधून येईल आणि स्कूलला जाईल 12 वाजता, तर त्याचं रुटीन चालू होईल. आणि शार्वी स्कूलमधून येईल 12:15 वाजता. तर मग आपण भेटूयात थोड्या वेळानंतर, तोपर्यंत तुम्ही पुसेगावचे क्लिप्स बघा. बाय.
बाबा, कसं आहे खतरनाक.
फ्रेंड्स, तुम्ही इथं पाहत असाल की पुसेगावची यात्रा भरलेली आहे. तर इथे खूप म्हणजे खूप विकायला भरपूर काही असतात. मला तर पर्स, नंतर परत बांगड्या, कानातले, नंतर अंगठ्या वगैरे नाही का, असं टिकल्यांचे वेगवेगळे प्रकार, म्हणजे खूप काही असतं. आणि लहान मुलांची आता थंडीचा सीझन आहे, त्याच्यामुळे थंडीचा सीझन आहे त्याच्यामुळे लहान मुलांना स्वेटर वगैरे एवढे क्यूट क्यूट असतात ना, खूप छान असतात. पिशव्या तुम्ही बघत असाल, म्हणजे आपण डबे ठेवतो किंवा रानात नेतो तसल्या पिशव्या आहेत तिथे. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे ते भेटतं. भांडी पण एवढी असतात ना, आपण काळा तवा, नंतर लोखंडी तवा म्हणतात त्याला, लोखंडी तवा, लोखंडीची कढई, त्याच्यात जेवण केलेलं खूप चांगलं असतं. तर इथं आपल्याला पुसेगावच्या यात्रेत सर्व भेटून जातं. फ्रेंड्स, इथे पुसेगावच्या यात्रेला पाहिलं ना तर खूप आठवणी जुळलेल्या आहेत. कारण की आम्ही शाळेत जरी होतो, कॉलेजमध्ये होतो ना, तर सर्व मैत्रिणी मिळून पुसेगावच्या यात्रेला यायचो, पाळण्यात बसायचो. पाळणे पण एवढे मोठे मोठे असतात ना इथं, आकाश पाळणा, नंतर डिस्को डान्स, म्हणजे खूप म्हणजे खूप प्रकार असतात. आम्ही मैत्रिणी एवढे एन्जॉय करायचो इथं, काही बाई घ्यायचो, भारी वाटायचं एकदम. तुम्ही कधी शार्वी म्हणते मला नाही आवडत, कारण की तिने पाहिलंच नाही अजूनपर्यंत की पुसेगावची यात्रा म्हणजे काय. खूप आठवण येते, म्हणजे आत्ता पाहते मी पुसेगावची यात्रा तर मला माझ्या आठवणी जाग्या झाल्या की शाळेत असताना मी तिकडे जायचे, नंतर परत कॉलेजमध्ये असताना माझ्या मैत्रिणीबरोबर यायचे पुसेगावच्या यात्रेला. खूप सारी शॉपिंग करायचो, खूप मजा यायची. नंतर आम्ही जिलेबी खायचो, नंतर चिरमुरे आणि फरसाणा. नाही आवडत म्हणून खाते ना. आईस्क्रीम पाहिजे? आईस्क्रीम पण भेटते पुसेगावच्या यात्रेत. तर फ्रेंड्स, आम्ही सर्वजण मिळून ना जिलेबी आणि चिरमुर आणि फरसाणा, सर्वजण म्हणजे जास्तीत जास्त लोक येतात ना ते लोक तिथं पुसेगावच्या यात्रेत जिलेबी आणि चिरमुर आणि फरसाणा, आणि कोणती पाहुणी जरी भेटली ना तिथं पुसेगावच्या. इथं चाललेला आहे शार्वीचा अभ्यास. हे बघा, रात्रीचे किती वाजलेत, 11 वाजून गेलेत तरी शार्वी अभ्यास करते.
आम्ही आज काय आणले शार्वीसाठी?
हे.
शार्वीची रील इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती आलेली आहे, सर्वांनी पहा.
ना ना ना.
बरं चला, स्टडी करा, नंतर करा ते. चल लवकर स्टडी कर, स्टडी करा.
ना.
चल, शान बाळ आहे ना, पटकन कंप्लीट करतं. करा.
हा.
फ्रेंड्स, इथे चाललेला आहे शार्वीचा अभ्यास. बघा किती व्यवस्थित लिहिते ती, लाईनशीर एकदम. तिचं अक्षरसुद्धा तुम्हाला दाखवते जवळून, बघा खूप छान लिहिते, अक्षर पण तिचं खूप छान आहे आणि करते अभ्यास. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, तिचं अक्षर बघा किती छान आहे. आता ज्युनियर KGला आहे शार्वी. चला फ्रेंड्स, ब्लॉगचा एंड इथेच करूया आज. उद्या नवीन ब्लॉग बरोबर बरोबर भेटूया. शार्वीचा चालला आहे अभ्यास, त्याच्यामुळे मी इथंच माझा ब्लॉग एंड करते आणि नवीन ब्लॉगमध्ये आपण उद्याच्याला भेटूया. तर नक्कीच बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्कीच करा.
बाय बाय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. उद्या भेटू, बाय बाय.